नमस्कार फ्रेंड्स, मी नेहा, Neha's Kitchen Marathi मध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत आहे. आज आपण साधी आणि सोपी झारलेल्या वड्यापासून कांदा वडा कशी बनवायची ते मी सांगणार आहे. चला तर फ्रेंड्स, सुरुवात करूया. हे घरी झारलेले वडे आहेत, हे मटकीचे आणि मुगाच्या डाळीचे. याची आपण आता भाजी बनवणार आहोत. इथे लसूण घेतलेला आहे आणि बारीक कापलेला कांदा घेतलेला आहे. खूप साधी आणि सोपी आणि खूप टेस्टी लागणारी अशी ही भाजी आहे. चला तर मग भाजी बनवूया. इथे जिरे टाकले, मोहरी टाकलेली आहे. छान तडतडू द्यायचे. लसूण टाकायचं आहे, कांदे टाकून एखाद मिनिट परतून घ्यायचे, थोडासा रंग चेंज होईपर्यंत. हळद, 2 चमच लाल मसाला घ्यायचे, मिक्स करून घेऊया. पाणी टाकून घेऊया, चवीनुसार मीठ, कोथिंबीर. मस्त अशी उकळी आली, मस्त अशी उकळी. इथे आता आपण वडे टाकून घेणार आहोत. मिक्स करून घ्यायचे. 10 मिनटं हे शिजू द्यायचे आता. शकतात फ्रेंड्स, 10 मिनटं झालेली भाजी खूप सुंदर झालेली आहे, पाहू शकतात. खायला पण खूप अप्रतिम लागते. व्हिडिओ आवडला असेल तर अर्थातच लाईक अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you guys for watching my channel. Bye bye.